नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. लोहरा येथील स्वस्त धान्य दुकानात गैरव्यवहार. उमरखेड तालुक्यातील मौजे लोहरा येथील स्वस्त धान्य दुकानात 3 महिन्याचे धान्य देण्यात आले, परंतु सदरील दुकानदाराने फक्त 2 महिन्याचे धान्य जनतेला वाटप करण्यात आले. तसेच तो दुकानदार धान्य वाटप करीत असताना 3 महिन्याचे धान्य न देता 2 महिन्याचे धान्य वाटप करीत आहे. परंतु ते धान्य 2 महिन्याचे देत असताना जनतेचे अंगठे 3 महिन्याचे घेत आहे, परंतु धान्य 2 महिन्याचे वाटप करीत आहे. आणि याची विचारपूस केली असता तुमच्याकडून जे झाले ते करून घ्या आणि कोणत्याही साहेबाला काहीही सांगा असे म्हणत आहे. तक्रारदार विकास दिलीप विनायते यांच्या चौकशीवरून यामध्ये राशनमध्ये eKYC तसेच प्रत्येक व्यक्तीकडून 50 रुपये याप्रमाणे संपूर्ण राशनधारकाचे पैसे घेतले आहेत. त्यामुळे गोरगरीब जनतेची लूट होत आहे. त्यांना योग्य ते न्याय मिळवून द्यावा व त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी असे तक्रारदार विकास दिलीप विनायते व गावातील अमोल संभाजी विनायते, कुंडलिक गणपत विनायते, गजानन कोंडबा शिरफुले, रवींद्र लक्ष्मण लोखंडे, गणपत पांडुरंग विनायते, सीलरत्न दत्तराव विनायते, संभाजी देवीदास विनायते, नितीन देवीदास विनायते, राष्ट्रपाल भारत विनायते, कल्याण शामराव शिंदे, पंकज प्रभाकर शिंदे, संदेश प्रकाश शिंदे, किसन बालाजी शिंदे, साहेबराव मसाजी शिंदे, परमेश्वर भाऊराव शिंदे, यादव पांडुरंग सुरोशे इत्यादी गावकऱ्यांनी यावर तक्रार केली असता व यावर चौकशी केली असता मंडळ अधिकारी मानेसाहेब व पुरवठा अधिकारी महाजनसाहेब यांच्या निदर्शनात असे आले की 2 महिन्याचेच धान्य दिले व पुढील कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.